नोकऱ्या दिलेल्या नाहीये. त्यांच्या पार्टीचा जो जाहीरनामा होता की शेतकऱ्यांचे कर्ज आम्ही माफ करू, पण अद्याप शेतकऱ्यांचे कर्ज माफ केलेले नाहीये. जेव्हा 2014 मध्ये जेव्हा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा निवडून येतात आणि या देशाला म्हणतात अच्छे दिन लाएंगे, आपण त्यांची 36 इंचीची छाती पाहून जाम इम्प्रेस झालो होतो की नाही बाबा, 70 वर्ष काँग्रेसनी सत्ता उपभोगली, पण आता काँग्रेसच्या राज्यामध्ये आम्हाला काही मिळालेलं नाहीये. पण आता भाजप सरकारने आम्हाला अच्छे दिनचा नारा दिलेला आहे की चांगले दिवस आणून या देशामध्ये जे गोरगरीब आहेत, महिला आहेत, विद्यार्थी आहेत, कामगार आहेत आणि जे शेतकरी आहेत, जे शेतमजूर आहेत, त्यांना चांगल्या मार्गाने आम्ही काम सुरळीत करू.